WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
साक्षरतेकडून समृद्धीकडे असे ब्रीद घेऊन सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूल केंद्रावरती 12 नवसाक्षरांनी अत्यंत उत्साहात परीक्षेसाठी उपस्थिती दर्शवली. केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता अभियानासाठी जिल्ह्यातील विविध केंद्रांवर उल्हास ॲपद्वारे शिक्षकांनी सर्वेक्षण करून परिसरातील निरक्षरांची नोंदणी केली होती. विविध शाळांतील विद्यार्थी स्वयंसेवकांद्वारे शिक्षणापासून वंचित राहिलेल्या निरक्षरांना अक्षर ओळख, संख्याज्ञान आणि पायाभूत साक्षरतेद्वारे जीवन कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न केला गेला. रविवारी पार पडलेल्या या परीक्षेसाठी जिल्ह्यातून 27,786 नवसाक्षरांनी परीक्षा दिल्याची माहिती योजना विभागाच्या शिक्षणाधिकारी अनुराधा म्हेत्रे यांनी दिली.
कोरगावकर हायस्कूलच्या केंद्रावर नवसाक्षरांचे स्वयंसेवक विद्यार्थ्यांमार्फत स्वागत करण्यात आले. या सर्वांच्या चहा पाण्याची व्यवस्थाही केंद्रावरती केंद्र संचालकांमार्फत करण्यात आली होती. केंद्र संचालक म्हणून कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ यांनी काम पाहिले. शिक्षक सतीश नंदनवार, सुनील साजणे आणि चेतन रावळ यांनी या परीक्षेची तांत्रिक जबाबदारी पार पाडली. सलीम मणियार, सचिन कांबळे, रोहिणी एडगे, बाबासाहेब डोणे यांनी पर्यवेक्षण आणि मूल्यांकन केले. स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी नवसाक्षर परीक्षार्थींना प्रेरणा आणि उपक्रमास शुभेच्छा दिल्या. नवसाक्षरांनी आपल्या दैनंदिन कामातून सवड काढून प्रश्नपत्रिकेवर उमटलेल्या अक्षराने खूप आनंद झाला असल्याचे सांगितले. शासनाच्या या उपक्रमाबद्दल आणि तो उपक्रम राबवल्याबद्दल शिक्षकांचे आणि शाळेचे नवसाक्षरांनी आभार मानले तसेच कृतज्ञता व्यक्त केली. पेपर सोपा गेल्याचेही अनेक नवसाक्षरांनी आपला अनुभव कथनातून सांगितले. शाळेच्या स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी शाळेने सोपवलेल्या सामाजिक जबाबदारीच्या भूमिकेचा आपणास निरामय आनंद मिळाल्याचे सांगितले. एकंदरीत साक्षर झाल्याचा आनंद आणि परीक्षा दिल्याच्या जाणीवेचे समाधान याची सात्विक अनुभूती कोरगावकर हायस्कूल केंद्रावर पाहावयास मिळाली. अक्षर अक्षर गिरवू आणि साक्षर साक्षर पढवू हे व्रत कोरगावकर हायस्कूलच्या आणि सावित्री श्रीधर विद्यालयाच्या शिक्षकांनी घेतलेल्या बद्दल मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी त्याचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.